नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कडाक्याची थंडी सुरू झालेली आहे आणि अशा थंडीमध्ये चहा तर सगळ्यांनाच आवडतो. तर आज मी तुम्हाला बासुंदी चहा कसा करायचा ते दाखवणार आहे. करायला अगदी सोपा आहे, चवीला एकदम भन्नाट लागतो. हा बासुंदी चहा नक्की पिऊन बघा. आणि या बासुंदी चहासाठी अगदी साधा सिंपल एक मसाला तयार केला जातो. तो मसाला कसा तयार करायचा ते सुद्धा आज आपण पाहणार आहोत. करायला अगदी सोपा आहे. काही मिनिटांमध्ये तुम्ही हा बासुंदी चहा करू शकता. तर या बासुंदी चहाला प्रेमाचा चहा सुद्धा म्हटलं जातं. तर या गुलाबी थंडीमध्ये हा प्रेमाचा चहा कसा करायचा तेही अगदी सोप्या पद्धतीने ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बासुंदी चहा करण्यासाठी इथे मी साधारण दोन चमचे सुंठ घेतलेली आहे. तर सुंठ अख्खी असते ती मी खलबत्त्यामध्ये थोडीशी फोडून घेतलेली आहे. ही नंतर आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायची आहे. तर दोन चमचे सुंठ, एक चमचा वेलदोडे घेतलेला आहे आणि थोडासा जायफळाचा तुकडा घेतलेला आहे. अर्ध्यापेक्षाही कमी पाव तुकडा एवढा घेतलेला आहे. तर आज मी मसाला थोड्या प्रमाणामध्ये करते. खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्ही मसाला केला तर त्याचा नंतर वास जातो आणि चवीला सुद्धा तो छान असा लागत नाही. तर त्यासाठी असा थोडा थोडा मसाला तयार करून ठेवायचा आणि जर आठवड्याला तुम्ही तयार करून ठेवला तरी सुद्धा चालेल. तर हवाबंद एका बरणीमध्ये भरून ठेवला की त्याचा वास सुगंध आठवडाभर छान टिकतो, नंतर हळूहळू कमी होतं. त्यासाठी अशा पद्धतीने थोडा थोडाच मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि इकडे आपल्याला लागणार आहे चहा आणि साखर. तर इथे मी दोन चमचे साखर घेतलेली आहे, दोन चमचे चहा घेतलेला आहे आणि तीन कप दूध घेतलेलं आहे. तर हे आपल्याला फुल फॅट म्हणजेच म्हशीचं दूध घ्यायचं आहे. हे तापवलेलंच दूध आहे, पण मी तीन कप घेतलेलं आहे कारण आपल्याला दोन कप चहा करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला हे दूध उकळल्यानंतर कमी होतं, त्यासाठी जास्त दुधाचा वापर करायचा आहे. तर सुरुवातीला आपण मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आपण ही सुंठ घालूयात. तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तरी सुद्धा तुम्ही वापरू शकता. वेलदोडे आणि जायफळ घालूया आणि याची मिक्सरवरती बारीक पावडर तयार करून घेऊया.
इथे आपला हा बासुंदी चहाचा मसाला तयार झालेला आहे. मी एका छोट्याशा बरणीमध्ये काढून ठेवलाय. हवाबंद अशा बरणीमध्ये जर तुम्ही हा मसाला काढून ठेवला तर अगदी महिनाभर तुम्ही याचा वापर करू शकता. पण कितपत मसाला तयार करायचा हे तुमच्यावरती आहे, कारण जास्त मसाला मी केलेला नाही, अगदी थोडासा आठवड्याभराचाच केलेला आहे. तर आता आपण चहा कसा करायचा ते पाहूया. चहाचं पातेलं मी सुरुवातीला गॅसवरती ठेवलेलं आहे. या दुधाला उकळी काढून घेऊया. दुधाला उकळी आलेली आहे. आता चमच्याने एकसारखं असं हलवत राहायचं आहे. आता यामध्ये आपण घालूयात चहा पावडर. तुम्ही नेहमी जी चहा पावडर वापरता ती तुम्ही वापरली तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार. साखर दोन चमचे मी घालते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. आणि हे व्यवस्थित हलवून घेऊया. एक पाच मिनिटे हा चहा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे याचा छान थिकनेस वाढतो आणि चवीला सुद्धा चहा खूप मस्त लागतो. आता आपण यामध्ये घालूयात अर्धापेक्षा थोडासा जास्त मी हा मसाला घेतलेला आहे. मसाला सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक वापरू शकता. तर इथे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर शिजल्यानंतर हा मसाला या चहामध्ये पूर्ण मिक्स होतो किंवा याची जी चव आहे पूर्ण या चहामध्ये उतरली जाते. तर त्यासाठी आपल्याला यामध्ये खूप जास्त मसाल्याचा वापर करायचा नाही. मस्त जसजसा चहा शिजेल तसतसा याला रंग सुद्धा खूप छान येतो. अशा पद्धतीने आपल्याला हा चहा एक पाच मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिटे झालेली आहेत आणि चहा मस्त शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता याचा थिकनेस, याचा दाटसरपणा एकदम मस्त आलेला आहे. दूध थोडंसं आटलेलं आहे त्यामुळे याचा दाटसरपणा वाढलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि चहाला रंगही खूप छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप सुंदर दिसतोय, पाहता क्षणी प्यावासा वाटेल. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हा चहा कपामध्ये गाळून घेऊया. मस्त असा फक्कड चहा आपला तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. एकदम चवीला भन्नाट लागतो, एकदम असा कडक चहा तयार झालेला आहे. अशा गुलाबी थंडीमध्ये असा प्रेमाचा चहा असेल तर खूपच मजा येईल. तर या पद्धतीने हा बासुंदी चहा नक्की करून पहा, तुम्ही रोज करून प्याल, इतका मस्त चवीला लागतो. तर आजची आपली कडक आणि एकदम चवीला भन्नाट लागणारे बासुंदी चहाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.